Vijay Shivtare यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान अजित पवारांचं हे वाक्य चांगलंच गाजलं होतं. त्यांनी शिवसेना नेते विजय शिवतारेंना दम दिला आणि पुढच्याच विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव देखील घडवून आणला. आता त्यानंतर मधल्या काळात बरंच पाणी पुलाखालून वाहून गेलंय, त्यावर देखील आपण आज बोलणार आहोत आणि सोबतच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुरंदरची गणितं काय सांगतात हे देखील पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला अजूनही Subscribe केलेलं नसेल तर आधी Subscribe करा. पुरंदर विधानसभा मतदारसंघ हा जनता दलाच्या विचाराचा मतदारसंघ राहिलाय. दोन हजार चार पर्यंत दादा जाधवरावांनी पुरंदरमध्ये जनता दलाचं प्रतिनिधित्व केलंय. त्यानंतर दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत मात्र इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपला झेंडा फडकवला आणि जनता दलाच्या वर्चस्वाला सुरुंग लावला. पुढे दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत vijay shivtare हे शिवसेनेच्या तिकिटावर विजयी झाले. आता शिवतारेंचं राजकारण हे पवार कुटुंबाच्या विरोधापासून सुरू असल्यामुळं त्यांनी इथं शिवसेनेची पाळंमुळं रुजवायला सुरुवात केली. पुढे दोन हजार चौदा मध्ये देखील ते विजयी झाले आणि यावेळी पवारांविरोधात त्यांना ताकद देण्यासाठी शिवसेना आणि भाजपनं मंत्रिपद देखील दिलं. आता मंत्रिपद मिळाल्यानंतर शिवतारे आणखीनच आक्रमकपणे पवार कुटुंबाविरोधात बोलायला लागले आणि अशातच दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रचार करताना शिवतारेंनी sharad pawar आणि सुप्रिया सुळेंवर जहरी टीका केली, ज्यामुळे नाराज अजित पवारांना त्यांना पराभूत करण्याचा विडा उचलत यंदा कसा आमदार होतो तेच पाहतो. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी काँग्रेसच्या संजय जगतापांच्या माध्यमातून विजय शिवतारेंचा पराभव देखील घडवून आणला. त्यावेळी ह्या पराभवाची फार चर्चा झाली होती. आता दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेनंतर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यावर vijay shivtare हे अज्ञातवासात गेले होते. मात्र शिवसेना फुटली आणि त्यांनी आपलं हित ओळखत एकनाथ शिंदेंची साथ दिली. मात्र पुढे अजित पवार महायुती सरकारमध्ये सहभागी झाल्यामुळं कुठेतरी विजय शिवतारेंची अस्वस्थता जाणवत होती. अशातच दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुका लागल्या आणि बारामती मतदारसंघातून अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार ह्या सुप्रिया सुळेंच्या विरोधात मैदानात उतरल्या. मात्र विजय शिवतारेंनी मध्येच उडी घेत आपण देखील लोकसभा निवडणूक लढवणार असं जाहीर केल्यामुळं अजित पवार आणि महायुतीसमोर पेच निर्माण झाला. दरम्यान बराच संघर्ष आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मध्यस्थीनंतर शिवतारेंनी माघार घेतली खरी, मात्र त्यांनी सुप्रिया सुळेंना अंतर्गत रसद पुरवल्याची चर्चा स्थानिक करत असतात आणि पुरंदरमधून सुप्रिया सुळेंना मिळालेलं पस्तीस हजारांचं मताधिक्य पाहता ही बाब खरी असल्याचं देखील वाटतं. आता वर्तमानात येऊयात तर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसचे विद्यमान आमदार संजय जगताप यांच्या विरोधात vijay shivtare हे निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी करतायत. त्यांनी तशी तयारी सुरू केली असून ते प्रचाराला देखील लागलेत.
त्यांच्या उमेदवारीला कुठेतरी महायुतीतूनच आव्हान उभं राहत आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष उत्तम धुमाळ यांनी आमचा पक्ष पुरंदरची जागा लढवण्यास सक्षम आहे, महायुतीत पुरंदरची जागा आम्हाला मिळावी अशी मागणी केली आहे. तर सध्या दोन नावं अजित पवार गटाकडून इथं समोर येतात. त्यातलं पहिलं आहे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे. त्यानंतर दुसरं नाव येतं दत्ता झुरंगे यांचं. दोन्ही नेते आपापल्या भागात आपापली ताकद ठेवून आहेत. शिवाय भारतीय जनता पक्षाच्या बाजूने देखील पुरंदरवर दावेदारी सांगण्यात आली आहे. पुरंदर मतदारसंघाची सीमा पुण्यासारख्या शहरी भागाला जोडल्या गेल्यामुळं इथं भाजपला मानणारा मोठा वर्ग आहे आणि म्हणून ही जागा आता भाजपला सुटावी असं भाजपच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. भाजपकडून इथं जालिंदर कामठे, माजी आमदार अशोक टेकवडे, बाबाराजे जाधवराव हे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळं आता vijay shivtare यांना आमदारकीसाठीच नाही तर उमेदवारीसाठी देखील लढावं लागणार आहे असं चित्र दिसतंय. यावरची तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.